इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, RatnagiriOne पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खिरटकर रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आता ratnagiri जिल्ह्यातील निवळी या गावामध्ये आहोत आणि इथे येण्यापाठीमागचं कारण असं आहे की गावागावांमध्ये अनेक कुटीर उद्योग असतात. उद्योगधंदा झाला पाहिजे, इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, लोकांना उदरनिर्वाहाचे साधन निर्माण झाले पाहिजेत. मात्र ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून झाले तर ते सर्वांच्या फायद्याचं ठरेल किंवा सर्वांसाठी ते हितकारक ठरेल. मात्र या ठिकाणी एक याचिकाकर्ते आहेत ज्यांनी अनेक कुटीर उद्योग करणाऱ्या लोकांनी कशा गैरवापरा पद्धतीनं कुटीर उद्योग करतात याचा त्यांनी पाठपुरावा केला आणि त्या संबंधित त्यांनी अनेक वेळा उपोषणं केलेली आहेत. शासन दरबारी किंवा संबंधित यंत्रणेकडे त्यांनी बा वारंवार निवेदने दिले आहेत. मात्र त्याच्यातून त्यांना योग्य तो प्रतिसाद न मिळाल्यामुळं आज त्यांनी आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बोलूया श्रीराम डिके, जे निवळी गावातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी या विषयाकडे सर्वांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकी त्यांची मागणी काय आणि त्यांचं म्हणणं काय हे आपण ऐकून घेऊया. श्रीराम डिके, तुमचं रत्नागिरी वनमध्ये स्वागत आहे. तुम्ही या kath फॅक्टरी आहेत या संदर्भात उपोषणं केलेली आहेत, तुम्ही एक वेगळा लढा उभारलेला आहे. नेमकी तुमची मागणी काय आणि तुमचं म्हणणं काय?
मी दोन हजार सतराला ही जी फॅक्टरी मा माझ्या बंधुराजाने, जे चुलत बंधुराजाने टाकलेली आहे ती अनधिकृत आहे, यासाठी मी लढा लावला आणि त्याच्यातनं हा जो ही शेती लो भर लोकवस्तीमध्ये आहे आणि त्यासाठी मी दोन हजार सत अठराला Chiplun तहसीलमध्ये उपोषण केलं. त्यांनी त्यावेळेस मला हा बॉयलर बेकायदेशीर आहे, मी बंद करतो म्हणून सांगितलं. त्याच्यावर काही दंडाचं प्रोसिजर केलं.
म्हणजे या फॅक्टरीमध्ये लावण्यात आलेला जो बॉयलर आहे तो बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे, यासाठी तुम्ही उपोषणाला बसला.
हां हां हो हो हो. त्याच्यानंतर माननीय तहसीलदार.
यांनी तो मान्य केला की हा बेकायदेशीर आहे. त्याच्यावर त्यांनी चार हजार तीनशे रुपये दंड केला. त्या दंडाच्याही पावत्या आपल्याशी आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी कोणत्याही पद्धतीची कार्यवाही केली नाही. सव्वीस जानेवारीच्या उपोषणामध्ये उपोषणापासून परावृत्त व्हावं तेवढ्यासाठी त्यांनी निर्णय घेतला आणि आज तागायत त्यांनी आपल्या कोणत्याही पद्धतीचा निर्णय दिला नाही. हे ज्यावेळेस आपल्या निर्णय दिला नाही त्यावेळेस संबंधित खात्यामध्ये आपण पत्रव्यवहार करून हा कात इंडस्ट्री बॉयलर हा महाराष्ट्र शासन ना केंद्र शासन याचा झालेल्या नियमाची आपण प्रत मागितली. ती प्रत ना त तहसीलदारांना देता आली. संबंधित फॉरेस्ट डिपार्टमेंटशी आपण मागणी केली की ती प्रत आमच्या ह्याच्यामध्ये उपलब्ध नाही. म्हणजे महाराष्ट्र शासन ना केंद्र शासनाचा कात इंडस्ट्री बॉयलर याच्या बाबतीत झालेला कायदाच नाही. माझं म्हणणं त्यांनी मान्य केलं, पण त्याच्यावर कृती आणि कार्यवाही केल्या केल्या गेली नाही. हे खरं शैली. त्यानंतर मी सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस एकोणीसला माननीय जिल्हाधिकारी यांच्या सामने आपण उपोषण केलं.
अठरा आठ एकोणीस
काय उपोषणामध्ये त्यावेळेस मला जिल्हाधिकाऱ्यांनी एक पाच खात्यावर मी संबंधित माहिती मागून घेतो आणि ती माहिती जेवढी कले कलेक्टर ऑफिसला मिळेल त्याची एक प्रत आपल्याला मिळ मिळ दिल्या जाईल असं लेखी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. काय मी संबंधित Chiplun तहसीलदार यांनी बेकायदेशीर आणि अनधिकृत व्यवसायाला प्रोत्साहन दिलेलं आहे म्हणून त्यांची बाबतीत माझी तक्रार मी तिथं हे केलेली आहे. तसंच एम एस सी बी जे आहे, एम एस सी बीनं सुद्धा हे जे ब आपल्या ज्या डी पी दिल्या त्यासुद्धा बोगस विद्युत पुरा तो सुद्धा बोगस कायद्या कागदावर आधार दिलेला आहे.
विद्युत पुरवठा.
म्हणजे ह्याच्या पाठीमागं नेमकं इगित काय आहे हे आपल्याला कळलेलं नाही. आणि त्याचं आणि म्हणून संबंधित जे फॉरेस्टर आहेत, D F D F O आहेत सुर्वे आणि पूर्वीचे जगताप यांच्याही पिरियडपासून हा लढा माझा चालू आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी एवढं हे सगळं करून थातूरमातूर उत्तरं देऊन या बॉयलरला संरक्षण देत आहेत, हे आपलं झालेलं ठाम मत आहे. संबंधित खात्याशी आपण वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आज तागायत सव्वीस जानेवारीपासून आज तारीख आहे मार्च चौदा आहे, चौदापर्यंत सव्वीस जानेवारीचं आज एकही आपल्याला उत्तर आज तागायत आले नाही.
परंतु हे जे बॉयलर आहेत याच्यावरती तुमचा नेमका आक्षेप आक्षेप आहे, हे कोणत्या कारणामुळे आहे?
हे लोकवस्तीमध्ये आणि बेकायदेशीर म्हणजे ह्याला महाराष्ट्र शासन केंद्र शासनाचा नियमावलीच नाही.
हं. हं, हं,
आणि जर का नियमावली नसेल तर भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास होईल.
हं.
कारण एक बॉयलर दिवसाला हजार मन काय पाचशे मन पण खातो आणि एक कातभट्टी दिवसाला प पाचशे पाच मन खाते, म्हणजे दोनशे किलो खाते. काय कात व्यवसाय हा कुटीर व्यवसाय आहे. पन्नास लाखाच्या आतली त्याला मर्यादा आहे, त्याला महाराष्ट्र शासन ग्रँट देतं, म्हणजे तो कुटीर व्यवसाय आहे. पण हे जे बॉयलर इंडस्ट्री आहे हा इंडस्ट्रीमधला पा पार्ट आहे आणि तो इंडस्ट्रीमध्ये बसला पाहिजे, हे आपलं मत आहे. आणि त्याला कायदा आणि नियम आज अटीनं शर्यती असल्या पाहिजे. त्या आज कागदपत्राच्या आधारे माहितीच्या आधारात मिळवलं, त्याच्यामध्ये कुठेही मिळत नाही.
मग आता तुम्ही ज्या वेळेला विविध फॉरेस्ट असेल, एम एस सी बी असेल किंवा पर्यावरण म्हणजे एम पी सी बीमध्ये यांच्याकडे तुम्ही ज्या वेळेला तक्रार केली होती तसे निवेदनं दिली आहेत, आता भविष्यामध्ये तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हां, नाही, माझं म्हणणं एक तर त्यांनी महाराष्ट्र शासनानं केंद्र शासन ह्याचा झालेल्या कायद्याची प्रत दाखवावी, नसेल जर प्रत नाही म्हणून फॉरेस्टर सांगतात, मग त्याच्यावर नेमकी कार्यवाही जर प्रत नाही तर मग ह्यांना परमिशन दिल्या गेली कशी? काही माझ्याशी माहितीच्या ह्याच्यात मग वीस परमिशन आलेली आहेत, त्याची एक प्रत तुम्हाला मी देईन. काय मग ह्याला आधार कुठला लावला? काय उच्चाधिकार समितीचं जे नाव सांगतात त्या उच्चाधिकार समितीला नेमका आधार काय आणि त्याला दिशा काय कळतच नाही ना, कारण हे ग्रीन झोनमधले प्रोजेक्ट नाहीच आहेत ना, एम I D C एरियातलेच आहेत असं माझं म्हणणं आहे.
हे एम I D C एरियामध्ये असायला आहे. पण आता हा जसा बॉयलर आहे तसे असे किती बॉयलर आहेत?
हां, नाही असे बॉयलर एकूण तुम्हाला ती यादी मी दिले काय एकूण जे माहितीच्या यादीत मला जी यादी भेटते ते जिल्ह्यामध्ये तीस बॉयलर आहे. माझ्या ह्या तला मी आता मला त्रास होतो तिथं मी बोलतो आहे, माझ्या निवळी तलाठी सजामध्ये असणाऱ्या बॉयलरच्या बाबतीत मी बोलतो आहे नाही, आणि ते त्या तशा पद्धतीचं मी सजेशन दिलेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे या तुमच्या परिसरामध्ये साधारणतः चार बॉयलर आहेत, मात्र तुम्ही या बॉयलर संदर्भात
चा चा मा माझ्या हिशोबानं ह्या ग्रामपंचायत तलाठी ऑफिसमध्ये सहा बॉयलर चालू आहेत आणि एक अजून उभा आहे प्लॅन, तो चालू झालेला नाही आहे.
सहा आहेत.
नाही
याच्या पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
नाही याच्या पुढचं पा पाऊल आपण शासन कलेक्टर साहेबांना परत आपण त्याचं स्मरणपत्र पाठवतो आहे. आपल्याला माहिती त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा आहे, कलेक्टर हा एक चांगले कर्तबगार अधिकारी आहेत असं आपण ऐकून आहे, प्रत्यक्ष माझी भेट झाली नाही आहे, त्यांच्याशी शेवटला मी हे निवेदन देणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की कलेक्टरसारखे जे नाव मी पेपरला वाचतो हा चांगला अधिकारी आहे, ते योग्य तो निर्णय द्यावे असं माझं मत आहे.
ठीक आहे, पाहूया काय होतं. तर हे होते श्रीराम डिके यांनी या कात फॅक्टरी आहे त्याच्यामध्ये जे अनधिकृतपणे बॉयलर बसवले जातात त्या बॉयलरमुळे तिथल्या पर्यावरणाला, तिथल्या लोकवस्तीला धक्का पोचू शकतो आणि म्हणून त्यांनी संबंधित यंत्रणेकडे वारंवार निवेदनं दिलेली आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळावा की संबंधित ज्या उद्योजक आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी किंवा त्यांना तशा प्रकारची समज देण्यात यावी, यासाठी त्यांनी लढा उभारलेला आहे. पाहूया भविष्यामध्ये यांना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो. फॉरेस्टवाले असतील किंवा महसूलवाले असतील, एम एस सी बीवाले असतील, एम पी सी बीवाले असतील किंवा एम I D सीवाले असतील, या सगळ्या यंत्रणांकडून याच्यावरती योग्य ती दखल घेतली जावी आणि हे जे काही जर अनधिकृत असेल तर त्याच्यावरती कारवाई व्हावी, अशा प्रकारचा तुमचा लढा आहे.
हां.
पाहूया भविष्यात काय होत आहे. तुम्ही आमचे संवाद साधलात, मी रत्नागिरी वनच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. तर हे होते श्रीराम डिके, मी शाहिद खिरडकर, राजेश जाधवसह RatnagiriOne. धन्यवाद.